नमस्कार. या ठिकाणी आपण माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी या ठिकाणी आहे. तर मारकडवाडीतील वळकुंदे कुटुंबावर शोकाकुल अशी पसरलेली आहे. तर आपण जाणून घेऊया की त्यांचा तेरा वर्षाचा मुलगा हा अपघातात मयत झालेला आहे. तर त्यांचे मुलाचे आजोबा दादासो वळकुंदे या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशी परिस्थिती झाली होती त्यावेळी.
त्यावेळी परिस्थिती अशी झाली की सकाळी इथून साडेसातला मुलं त्या टमटममध्ये बसून गेली आणि ते फोंडशिरसच्या फोंडशिरस मार्गे दहेगाव रोडनी टमटम गेलं आणि बाळू बनकर बाळू बनकरच्या घराच्या पाठीमागे चालू गाडी, फास्ट गाडी चालू होती. त्यावेळेसच सार्थकमध्ये बसलेला होता पाठीमागच्या सीटवर. ती ड्रायव्हरनं चालू गाडीमध्ये त्याच्या शेजारचा मुलगा उठवला. त्याचं नाव प्रशांत धनाजी वाघमोडे. ह्यांना त्याच्यापाशी घेतला, ड्रायव्हरपाशी घेतला आणि बसवला आणि सार्थक कडवर आला. सार्थक कडवर आल्यानंतर त्याला तंबाखू खाण्याची तलब झाली. नंतर त्यानं त्या जवळ बसलेल्या म प्रशांतला म्हणला, तू हंड्याला हात लाव, मला तंबाखू खायची आहे.
कोण म्हणलं? ड्रायव्हर म्हणलं.
ड्रायव्हर म्हटला. मग त्यानं तंबाखूची पुडी काढली आणि त्या मुलाच्या हातात ए एक हंडेल दिला आणि त्याच्या हातात एक हंडेल दिला आणि तोपर्यंत चाकाला, पुढच्या चाकाला खडा लागला आणि हंडेल मुरगळून उजव्या बाजूला गाडी पडली. त्यावेळेस सार्थक अगोदर गाडी खाली गाडीतून खाली पडला आणि त्याच्या डोक्यात गाडीच पडली सगळी. गाडी पडल्यानंतर मग ते ते पण अडकला त्या गाडीतच. पण गाडी चालूच होती आणि त्याच्या पायानं जी रेस गाडी झाली ती त्या गाडी रेस झाल्यामुळं साईडला गाडी पडल्यामुळं जी खालचा धुरळा जी उडाला त्या धुरळ्यामुळं पोरं कुठं आहे ती तीच पोरांना कुठलं काय कळलं कळलं नाही काय. मग ते आमचा भावाचा मुलगा वीर ती गाडी ह्या बाजूला पडायच्या टायमाला त्यानं बाजूला उडी टाकली आणि त्या वीरनं सगळी मुलं दिसल अशी दिसल अशी वडून काढली. आणि मग नंतर सार्थक दिसना म्हणल्यावर मग त्याला सार्थक हरी मारली त्या सार्थकला. नाही, ड्रायव्हरला त्यांनी वडून काढला. त्याचीच डाय काच काहीतरी फोडून त्याला बाहेर काढला ड्रायव्हरला वीरनं. आणि मग नंतर अं, सार्थकला बाहेर काढला. आणि मग पुन्हा गाडी उचलायला अं, एकदा दोनदा गाड्या आल्या पण काय कोणी थांबलं नाहीत. नंतर त्या विरूनं एक पिकअप आलं रस्त्यानी, त्या पिकअपमध्ये मधीच रस्त्याला आडवा गेला आणि अं, थांबवली पिकअप आणि त्यानं मग ते ड्रायव्हर कोण अजून मदत करणारी एक दोन असलेली त्यानं मग ती टमटम उचललं आणि मग ती अं, वीरनं ही त्या असं दोघा तिघांनी उचलून मग सार्थकला, तर ते त्याच वेळेस ती त्याची डोक्याची कवटी फुटली मार बसून. मग त्या ड्रायव्हरनं कोणाला तरी फोन केला, कुठल्या तरी ड्रायव्हरला फोन करून त्याने एक गाडी आणली आणि त्याने ती अं, दवाखान्यात अं, सार्थकला नेलं. मग नातेपुतेला हॉस्पिटलला, अश्विनी हॉस्पिटल हां त्यात नेलं, पण ते डॉक्टरनं सांगितलं इथं नाही त्याची सुविधा होत, त्याला अकलूजला न्या. मग ते अकलूजला नेलं. मग पुन्हा त्या त्याला न ते पुढं नेलं, पण वीरनं पुन्हा त्या ड्रायव्हरच्या फोनवरनं आमच्या भावाला म्हणजे त्याच्या वडिलाला फोन केला, माझ्या मुलाला फोन केला की अं, टमटमची पलटी झाली आणि तुम्ही लवकर या. मग शशिकांत आणि अं, महेश्वर मुलगा ही व्हॅन चालू करून गेली त्याला बघायला. नंतर ते अं, गेले पुढं तर मग अं, तिथं नव्हता, त्याला दवाखान्यात नेला होता अकलूजला. मग ते अकलूजला गेले, त्यांना फोन केला त्या ड्रायव्हरला कोणाला फोन केला, ती म्हणजे आम्ही आहे अकलूज जवळजवळ आलो या. मग तीही गेली, उपचार चालू केला आणि मग पुन्हा मी घरनं मग शशिकांतला फोन केला, काय परिस्थिती आहे, काय तिथं अं, उपचार काय चालू आहे का, तर हाय चालू आहे म्हणजे या तुम्ही. मग मी गेलो अकलूजला. अकलूजला गेल्यावर मग परत गांधी डॉक्टर उपचार चालू होता, गांधी डॉक्टर होते. ते मला म्हणजे तुम्हीच आजोबा आहे का मुलाचे? हो म्हटलं मीच आहे. मग त्यांनी ती जे काय स्कॅन केलेलं होतं, त्यांनी पाच सहा फोटो काढलेलं होतं मोबाईलवरनं, ती मला दाखवलं. त्यात त्यांनी समजून मला सांगितलं. मी म्हणलं काहीही करा पण त्याचा प्राण वाचवा, काही काही पण करा पण त्याला वाचवा. पण डॉक्टर म्हणजे नाही, त्याला कुठ उ- काहीच उपचार करतात, तुम्हाला मी ही दाखवतो स्कॅन केलेलं, ह्याच्यात रक्त वाहनीच बंद झाली. त्याच्यामुळं मृत्यू त्याचा साडे दहा वाजताच मृत्यू झाला त्याचा. न
या ठिकाणी नातेवाईक म्हणून आपली काय प्रतिक्रिया असणार आहे?
मी सार्थकची आत्या प्रियंका उळकुंदे. जेवढी पण मुलं स्कूल बसमध्ये शाळेत जातात त्या स्कूल बस असतात त्या बंदिस्त असतात. मग सार्थकच्या शाळेने तीन चाकी टमटमसारखी प्याजोसारखी रिक्षा मुलं नेण्यासाठी, शाळेत आणण्यासाठी आणि घरी सोडण्यासाठी का त्यांनी रिक रिक्षासारखं वाहन लावलं? पहिला तर प्रश्न माझा त्यांना, शाळेला, संस्था चालकांना, सगळ्यांना त्यांना आहे की तीन चाकी रिक्षा महाराष्ट्रात कुठंतरी आहे का शाळेतली मुलं घरून शाळेत सोडण्यासाठी आणि शाळेतून घरून घरी आणून सोडण्यासाठी? ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. आणि इतका निष्काळजीपणा शाळेने, शाळेच्या स्टाफने सगळ्या का दाखवला? आज आमचा सार्थक जीवाला मुकला ड्रायव्हरच्या चुकीमुळं, शाळेच्या ढिसाळ व्यवस्थेमुळं. तर ह्याला आता जबाबदार कोण? ह्याची जबाबदारी कोण घेणार? सोन्यासारखा हिरा आज देशाचं नाव मोठं करण्याची ताकद सार्थकमध्ये होती. क्रांतिकारक एक गमावला, संतासारखं वागणूक असणारा हिरा गमावला आज आम्ही. आता त्याची भर कशी भरून काढायची? हे नुकसान आमचं जी आमच्या परिवाराचं तर सोडा हो, खूप मोठं देशाचं आमच्या नुकसान केलं सार्थकच्या जाण्यानं. देशासाठीच तो खेळला असता, बोलला असता, लढला असता. अतिशय तिरंग्यावर प्रेम असणारा हा सार्थक कुडीनं लहान होता, मूर्तीनं लहान होता, पण कीर्ती अतिशय महान करून गेला तो. अगदी ती संत ज्ञानेश्वर महाराजांसारखी सार्थकचं सगळं वागणं होतं, बोलणं होतं. आता ह्या शाळेच्या व्यवस्थेमुळं आज तीन चाकी टमटममुळं, त्या ड्रायव्हरच्या ढिसाळपणामुळं, चुकीमुळं आज एवढा मोठा हिरा गमावला आम्ही.
शाळेवर
तर हे ह्याला सर्वस्वी शाळा जबाबदार आहे आणि शाळेवर कारवाई करण्यात यावी शासनानं. जेवढी पण मुलं आणि पालकांसाठी पण, पालक या नात्यानं मी सांगते की आपली विद्यार्थी, आपला पाल्य शाळेत जातोय तर तो कसा जातोय, तो नेणाऱ्या ड्रायव्हरची लायसन आहे का, त्या गाडीची कंडिशन व्यवस्थित आहे का, ती बंदिस्त स्कूल आहे का, ह्याच्याकडे पण लक्ष द्या. पालकांना पण हे माझं सांगणं आहे. आणि सगळ्यात जास्त सांगणं शाळा शाळा चालकांना आहे की शाळा काय व्यवस्था करते, वाहन काय पाठवताय तुम्ही मुलांना आणण्यासाठी, सोडण्यासाठी. पैसा कमवायच्या उद्देशानं कुणाच्या तरी जीवाशी खेळू नका. व्यवस्थेवर खूप मोठा माझा, शाळा चालकांवर खूप मोठा माझा प्रश्न आहे. तीन चाकी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कुठेतरी आहे का वाहन?
लावलाय का शाळेने कोणी?
कुठल्याही शाळेमध्ये बंदिस्त स्कूल बस असतात, मग अशा बंदिस्त स्कूल बस का नाहीत पाठवल्या शाळेनं?
आता झालेल्या घटनेबद्दल आपलं काय म्हणणं असणार आहे?
कठोर कठोर शिक्षा दिली.
माझं नातेवाईक पालक या नात्यानं म्हणेल की मी तर सर्वस्वी ह्याला सार्थकच्या जाण्याला शाळा जबाबदार आहे आणि शाळेनी शाळेवर कठोर कारवाई करण्यात यावी.
ग्रामस्थ म्हणून आपली भूमिका काय असणार आहे मारकडवाडी?
काय नाही, त्या दिवशी बावीस तारखेला एक तेरा वर्ष पंचवीस तारखेला एक तेरा वर्षाचा मुलगा सार्थक वळकुंदे शाळेत जाताना टमटममधून जाताना ड्रायव्हरच्या निष्काळजीपणाने शाळेचा व्य व्यवस्थापन ढिसाळ कारभारामुळे त्याला खरोखरच त्याला जीव गमवावा लागला.
पंचवीस तारखेला.
कारण एवढं एवढ्या लहान वयात मूर्ती लहान कीर्ती महान म्हणल्यासारखं ह्यानं सगळ्या माळशिरस तालुक्यातच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यात मोठं वक्तृत्व स्पर्धा पारितोषिक मिळवणारा पोरगा, सांप्रदायिक घराण्यातला पोरगा. आज एवढं अतोनात सगळ्या तालुक्यावर, जिल्ह्यावर, सगळ्या देशावर प्रेम करण्याचा वासणारा पोरावर आज ह्या शाळेच्या ढिसाळ कारभारामुळं आणि त्यांनी टमटम ह्या शाळेने एक तीन ते चार दिवस मुलांना सार्थक आधीच सांगत होता की आम्हाला म्हणले अण्णा आजोबाला सांगत होता तीन दिवसाकरता आम्हाला टमटम आहे, तर आम्ही दोन चार दिवसातच मोठं वाहन लावतो असं आम्हाला बोलले. पण त्यांनी आज दीपावलीपासून मला वाटते तीन चार महिने झालं त्या टमटममधूनच प्रवास चालू केला आणि ड्रायव्हरनं उशीर झाला, परीक्षेचा काळ होता आणि पा पोरं विद्यार्थी त्या टमटममध्ये बसवून त्याने घरचं काम थोडंफार एक अर्धा तास बघितलं आणि उशीर झाला म्हणून गाडी फास्टात आणली आणि फास्टात आणल्याबरोबर चाकाला दगड लागून आणि तंबाखू खिशातनं काढायच्या ह्याच्यात त्या गाडीची पलटी झाली आणि दवाखान्यापर्यंत नेऊन तेरा वर्षाचा मुलगा सार्थक वळकुंदे मृत्यू पावला. ह्याला कारण एकमेव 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 शाळा राहील आणि शाळेचाच व्यवस्थापन शासकीय सरकारनं ह्यांच्यावरच ह्यांना कारवाई कठोर केली पाहिजे, नाहीतर आम्ही स्वस्थ बसणार नाही. आमचा सार्थक एवढा कौतुकाचा मुलगा गेला, आम्हाला ह्याच्यावर कारवाई शाळेत झाल्याशिवाय आम्ही स्वतःची आत्मा कर आत्मदहन करण्याचा आम्ही तयारी करणार आहे, नाही जर कठोर कारवाई शाळेत नाही झाली तर.
ठीक. या ठिकाणी टमटम जो लावला होता मुलांना अं, जाण्या येण्यासाठी, तो तुम्ही पालकांनी लावला होता का शाळेकडूनच तो तो टमटम चालू होता?
तो शाळेनेच लावलेला होता, आम्ही लावलेला नव्हता, आम्हाला माहीत पण नाही. आणि त्या शाळेनं म जी काय अगोदर सुरुवातीला विको गाडी होती, बस गाडी होती आणि ती बरेच महिने होती. पण ही टमटम पुन्हा त्या त्यांचं काय प्रॉब्लेम आला ती मग आम्हाला काय माहीत नाही. आणि ती विको हे म टमटम लावलेली आम्हाला माहीत नाही, आम्हाला त्यांनी म त्याचं मार्गदर्शन पण केलेलं नाही की आम्ही वि विको गाडी सोडून आम्ही टमटममध्ये लावतो या किंवा असं काय त्यांनी सांगितले, आम्हाला काही माहिती दिली नाही त्या शाळेनं संत बाळूमामा विद्यामंदिर संचलित ज्ञानज्योती इंग्लिश स्कूल व माध्यमिक विद्यालय
नातेपुते
नातेपुते ह्या शाळेत तो शिकायला जात होता. तर ती माझं असं म्हणणं आहे की जबाबदार शाळाच राहील. ह्या ह्या कारणाला ह्या सार्थक महेश्वर वळकुंदे याला जबाबदार शाळाच राहील. आमची तक्रार शाळेवरच आहे.
तुमचं काय म्हणणं असणार आहे आता शाळेवर? आता तुम्ही काल तक्रार दाखल केली ना शाळेवर, तुमचं काय म्हणणं असणार आहे शाळा शाळेच्या संदर्भात काय म्हणणं असणार आहे तुमचं?
हो हो.
या ठिकाणी घटनेच्या वेळी त्याच टमटममध्ये हा विराज हा मुलगा या ठिकाणी आपल्यासोबत आहे, तो त्या घटना ठिकाणी होता. तर आपण त्याच्याकडूनच जाणून घेऊया की परिस्थिती काय झाली होती, काय झालं होतं त्यावेळेस.
गाडी गाडीत जाताना त्यांच्या घरी थांबलेलो, तिथं पाणी भरत होतं. उशीर झाला म्हणून गाडी त्यांनी ताणली. मग त्यांना एका मुलाला मोहरं घेतलं. उशीर झा त्यांना तंबाखू खायची होती म्हणून त्यांनी एका हाताने टमटम चालवलं आणि एका हाताने खिशात हात घातला आणि टमटम देणारच होते त्या मुलाच्या हातात. तोपर्यंत गाडी चिल्लरीकडे गेले म्हणून गा पलटी झाली.
खडा
मागच्या चाकाला दग दगड लागला, त्यामुळे पलटी होऊन सार्थक महेश्वर वळकुंदे यांचा मुलगा गाडीखाली गावला,
गाडी खाऊन मोठी झाला.
मृत्यू झाला.